marathi आमची जात, भगवे आमचे रक्त, अजितरावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा छोटासा बोरन्हानाचा कार्यक्रम खेडेगावातील महिलांना माहीत नसतो, त्याच्यामुळं आपण एक छोटासा हा बोरन्हानाचा कार्यक्रम करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की बोरन्हान आम्ही कसं करणार आहोत. हे बोरं पण आहे, ते शहरातील काही मंडळींना माहिती नसतात की बोरं सगळ्यांनी या, आमच्या गावाकडे भरपूर बोरं आहेत. ही आमची family, वरपे family. वरती सासूबाई आहे, खाली जाऊबाई, या त्यांच्या सुना, लाडक्या सुना, आणि हे चिल्ली पिल्ले आमचे. <laughs> हा आमचा आयांश, ही अभि, ती काव्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ही आहे आमची काव्या, तिचे आम्ही बोरन्हान करणार आहोत. आम्ही तिच्या बोरन्हानासाठी एवढ्या वस्तू ठेवलेल्या आहेत तिथे. बोल काव्या, आता नाव सांग चल.
My name is काव्याराहुलवर्पे.
हा, काव्याराहुलवर्पे.
आपल्या स्कूल
अपोलन स्कूल मांडवे. ती अपोलन स्कूलमध्ये शिकत आहे, इंग्लिश मीडियम स्कूल. हा, आणखी बोरन्हान झाल्यानंतर आम्ही इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहे. इथे सगळ्या बायका बसलेल्या आहेत, सासूबाई, जाऊबाई सगळ्या आहेत, आजीबाई पण आहे आमच्या लाडक्या आजीबाई, सर्व आजी. काव्याच्या बोरन्हानासाठी इथे सगळं साहित्य ठेवलेलं आहे. आपण बघूया काय काय साहित्य आहे. बिस्किट, चॉकलेट, बोर, गुलाबजामुन, सोनपापडी, शंकरपाळे, स्वस्तिक पण काढले. या आहेत सर्व बोरन्हानाच्या वस्तू. व टेडी पण ठेवलेले आहेत इथं त्यांनी.
बोरन्हानासाठी कोण बोरन्हानासाठी कोण कोण आलेलं आहे ते बघू आपण. या आमच्या काकी, या जाऊबाई, या पण जाऊबाई, या काव्याच्या आजी व या काव्याच्या दोन्ही काकी, या मोठ्या सासूबाई, ही काव्याची मम्मी, काव्याची आजी आणि ह्या काव्याच्या पंजा आजी. पंजा आजी बोला, काव्याचं बोरन्हान करायचं ना?
काय बोलू?
बोरन्हान करायचं ना? हा, चला तर आपण आता ब- काव्याचं बोरन्हान करूया. काव्या चल.
ही आहे माझी छोटीशी प्रिन्सेस काव्या. आज तिचं आम्ही बोरन्हान करणार आहोत. तर आपण बघूया कशा प्रकारे बोरन्हान करते. बस बाळा, बस तिथं, तिथे बस.
काव्या बस. अशा प्रकारे आपण आता काव्याचं बोरन्हान करणार आहोत. ही आमची छोटीशी प्रिन्सेस काव्या. हा छोटासा बोरन्हानाचा कार्यक्रम खेडेगावातील महिलांना माहीत नसतो, त्याच्यामुळं आपण एक छोटासा हा बोरन्हानाचा कार्यक्रम करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की बोरन्हान आम्ही कसं करणार आहोत. हे बोरं पण आहे ते अ, शहरातील अ, काही मंडळींना माहिती नसतात की बोर सगळ्यांनी या आमच्या गावाकडे भरपूर बोरं आहेत. हो, काव्याची मम्मी काव्याला ओवाळत आहे. काव्याला गुलाबजामुन घातला खायला. काव्या खा. ही काव ही काव्याची मोठी काकी, ही आमची काव्या दिव्या, काव्या दिव्या वरपे. हा बर्फी खा काव्या. ही पण काव्याची काकी. इकडे बघा काकी. ही काव्याची आजी, या एक नंबरच्या मोठ्या आजी. काव्याला आता ओवाळत आहे. याच्या आधी ओवाळलेले त्या चार नंबरच्या आजी. या सगळ्या पाच जणी आजी आहेत. ही तीन नंबरची नानी आजी, ही काव्याची मामा आजी. हा, काव्याच्या मामी मामा आजीने लाडू दिलेला आहे काव्याला खायला. काव्या खा लाडू. गागरे आजी. ही आपण का काव्याची काकी. ही काव्याची ही काव्याची दीदी. दीदी इकडे बघ. अभिरुची.
बर्फी देते खायला. इकडे बघ अभि. या आमच्या काव्याच्या पंजा आजी, त्यांचं वय आता पंच्याऐंशी वर्ष आहे, पण एकदम कडक आजी आमची. ए काव्याची आजी काव्याला कुंकू लावताना. या काव्याच्या आजी, या दोन नंबरच्या आजी.
नातीला खाऊ घालते.
हा बर्फी खाते. इकडे पा. हे काव्याचे मम्मी पप्पा. काव्या इकडे बघ. हा हे आमचे लाजळू काव्याचे पप्पा.
ही आमच्या काव्याची काकी आहे. हिला खूप बडबड करावी लागते.
हा अजून
घाला काहीतरी खाऊ घाला.
ही आमची लाडकी प्रिन्सेस. अशा प्रकारे आम्ही आता काव्याचं बोरन्हान करत आहोत.
आम्ही काव्याला बोराणी आणि यांनी आंघोळ घालीत आहोत. तर आपण बघू शकता सगळे.
ज्यांना बोरन्हान करायचं माहित नसेल त्यांनी आमचा व्हिडिओ आवर्जून बघा.
खाली कॉन्टॅक्ट नंबर
खाली आम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण देतो काव्याच्या पप्पांचा.
या ना.
हे काव्याचं बोरन्हान करीत आहोत. सगळ्या महिलांनी अगोदर पाच महिलांनी केलं, आता आम्ही तिघी जणी करीत आहोत. हे असं लाया बोर वतायच्या अंगावर करायचं बोरन्हान.
बिस्किट कॅडबरी.
आमचं बोरन्हान अवश्य बघा.
आता पंचायत काव्याचं बोरन्हान करत आहे.
वाढदिवस.
हा वाढदिवस वाढदिवस नाही. काव्या बिस्किट खा. हे काव्याचे मम्मी पप्पा, ही त्यांची लाडकी प्रिन्सेस. चला
प्रिन्सेस नुसती खाऊच राहिली.
प्रिन्सेस खाती.
बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> मोठी दीदी
अरे काय
काव्याचं खायचं काम चालू आहे.
टोकर भरला काय खाली?
आता आपण हळदीकुंकू करून घेऊ आणि नंतर आपला कार्यक्रम संपवू.
झालं. बोल ना. बोल.
जाऊ बाई, नाव घ्या, नाव घ्या.
घेतलं नाही आज दादा.
हा परत घ्यावं लागतं. घ्या तिळगुळ घ्या, गोड बोला, नाव घ्या,
मी नाही म्हणलं, मी चांगलं
मोठ्याने घ्या.
नाही.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, मच्छिंद्ररावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
काय?
तिळगुळ घ्या, नाव घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, शशिकांतरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस, अण्णासाहेब नाव घेते मला नाही आळस.
बापूसाहेब मिळाले जेवण के साथ.
बरोबर. हा.
काय करताय गड्या?
श्रद्धा धर.
नाव घ्या.
श्रद्धा.
काय करताय गड्या ती?
लाल मणी तोडिले, काळे मणी जोडिले, विलासरावांसाठी
मम्मी काय म्हणते?
दिव्या काय दिलं ती?
माहेर मी सोडिले.
नाव घ्या.
सासरे माझे मायाळू, स- सासू माझी हौशी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. घ्या नाव घ्या.
marathi आमची जात, भगवे आमचे रक्त, अजितरावांचं नाव घेते मी शिवरायांची भक्त.
आजचा आमचा हा काव्याच्या बोरन्हानाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला आपण सगळे कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा.
आपण सर्वांनी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
जय शिवराय.